नमस्कार.
आमच्या प्रोजेक्टचे नाव एअर क्लीनर आहे. आमच्या शाळेचे नाव नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 46 आहे. आम्ही इयत्ता आठवीत शिकत आहोत.
आमच्या प्रोजेक्टची समस्या: कंपन्या व कारखाने आता सर्वीकडे झाले आहेत. त्यामुळे दूषित हवा बाहेर फेकली जाते. दूषित हवा शुद्ध हवेमध्ये मिसळली जाते. दुसरी समस्या, सिग्नलला गाड्या थांबतात. बराच वेळ थांबल्यामुळे बराच वेळ गाड्या बंद करत नाही. त्यामुळे देखील प्रदूषित हवा बाहेर फेकली जाते.
समस्यांचे परिणाम. कंपनी आणि गाड्यांमधून जी दूषित हवा बाहेर पडते, या वायू प्रदूषणामुळे माणसांना, प्राण्यांना, पक्ष्यांना विविध प्रकारचे आजार होतात. उदाहरणार्थ दमा, खोकला, घशाचे आजार, फुफ्फुसांचे आजार आणि डोळ्यांचे आजार हे आजार होतात.
फायदे: कारखान्यामधून, गाड्यामधून जे निघणाऱ्या धुरामुळे हवा दूषित होते, ती हवा शुद्ध होईल आणि आपले जीवन निरोगी होईल.
हा आमचा प्रोजेक्ट आहे, ज्याचे नाव एअर क्लीनर आहे. आमच्या प्रोजेक्टचे साहित्य: Paper pipe, solar panel, button, wire, motor. हा आमचा प्रोजेक्टचे वापर. या प्रोजेक्टमध्ये समोरच्या बाजूने हा जो प्रदूषित धूर असतो तो खेचला जाईल. याच्यामध्ये फिल्टर लावलेले आहे, ज्याने तो प्रदूषित धूर तो स्वच्छ होईल आणि या खालच्या बाजूने तो निघून जाईल. याच्यामध्ये आम्ही चार्जरसुद्धा लावलेला आहे, कारण जेव्हा पाऊस येईल तेव्हा सोलार सिस्टम चालणार नाही, सोलार पॅनल चालणार नाही याच्यामध्ये, म्हणून आम्ही ह्या बाजूला आम्ही ते चार्जर कनेक्शन पण केलेलं आहे. खालच्या बाजूने हवा शुद्ध होईल, ज्याने वायू प्रदूषण होणार नाही आणि आपले आरोग्य निरोगी होईल.
धन्यवाद.